वाफाळलेला भात, गरमागरम पिठी आणि त्यासोबत कुरकुरीत खमंग केळ्याची कापं. एकदम भारी असा कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपण केळ्याची कापं खमंग लागणारी कुरकुरीत कशी करायची आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी इथे दिलेलं आहे. इथे मी 2 केळी घेतली आहेत, त्याला आपण चांगलं सोलून त्याची पातळ कापं करून घेऊया. अशी मीडियम साईजची आपल्याला याला कापं लागणार आहेत. आता एका प्लेटमध्ये मी इथे लाल तिखट, थोडीशी हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, आलं लसणाची पेस्ट आणि चवीपुरतं मीठ घालून कोकमाचा आगळ घातलेला आहे. मिक्स करून घेते आणि आपली जी केळ्याची कापं आहेत ते आपल्याला मॅरिनेट करायची आहेत. एकदम ह्याची टेस्ट मच्छीसारखीच लागणार आहे मित्रांनो. तर ह्याला मी चांगलं मॅरिनेट करून घेते. तर इथे लागणारं आता रव्याचं जे कोटिंग आहे ते करून घेऊया. 2 टेबलस्पून रवा, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि थोडीशी लाल तिखट आणि मीठ घालूया चवीसाठी. तर मिक्स करून घेऊया, साईडला ठेवून देऊया. आता मी इथे एक पॅन गरम करून घेते. आपल्याला हे कापं आहेत ती शॅलो फ्रायच करायची आहेत. तर तेल गरम करायला ठेवलं आहे पॅनमध्ये. तेल गरम झालं की हे मॅरिनेट केलेली कापं आपण चांगली रव्यामध्ये कोट करून घेऊया. आणि ह्याला चांगलं फ्राय करायचं आहे आपल्याला. मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्याला 5 ते 6 मिनटं फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडला. इथे आपले जे काप आहेत ते चांगले फ्राय होत आहेत, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला ना तर फ्रेंडसोबत नक्की शेअर करा आणि माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर इथे आपले कापं पण रेडी झालेत, कुरकुरीत असे खमंग. तर मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते आणि गरमागरम भाताबरोबर, जसं मी आधी बोलले, भाताबरोबर पिठी घ्या, पिठीबरोबर गरमागरम सर्व करा, एकदम छान लागेल. नक्की सांगा कमेंट करून कापं कशी झालेली.
व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद.